मी काल सातारा सातारला आलो आणि सातारला हेलिकॉप्टरने आलो आणि नंतर मला कराडला जाऊन इथे यायचं. मी एक माझी एक सवय, वेळ असला तर मी शक्यतो गाडीने प्रवास करतो. का तर आजूबाजूचं फील बघता येतं, रस्त्याचे लोक भेटतात, काही निवेदनं देतात, त्या निवेदनामध्ये त्यांचे काही प्रश्न असतात, लोकांशी बोलता येतं, एकंदर विकास कसा झाला बघता येतं, रस्ते कसे आहेत हे बघता येतं. आणि म्हणून मी ठरवलं की हेलिकॉप्टर माझ्याकडे होतं, पण मी सातारला हेलिकॉप्टर सोडलं आणि सांगितलं त्यांना की आज दुपारी चिपळूणला या. मला हेलिकॉप्टरच्या पायलटनी सांगितलं, तुम्ही चिपळूणला जाणार? म्हणलं हो. म्हणजे मग हेलिकॉप्टर नाही घेऊन जा. नाही म्हणजे मला गाडीने जायचं. त्यालाही आश्चर्य वाटलं. मी गाडीने आलो आणि मी कराड ते चिपळूण प्रवास केला, त्याचा शेवटचा जर भाग फिरला तर महाराष्ट्रामध्ये इतके खराब रस्ते कुठेही नाही. आज चिपळूणवरनं कुणी कराडला जात असेल, एखादा पेशंट कराडच्या हॉस्पिटलला न्यायचा असेल तर माझी खात्री आहे की या रस्त्याने गेल्याच्या नंतर तो पेशंट निम्मा या रस्त्यावर गेल्याचा राहणार नाही. याचा अर्थ मी चौकशी केली, तिथल्या लोकांना विचारलं, काही अधिकाऱ्यांना विचारलं की हे रस्ते इतके खराब कसे? त्यांनी सांगितलं, साहेब हे रस्ते तीनदा दुरुस्त झाले आणि तीनदा दुरुस्त झाल्याच्या नंतर आज रस्ते. याचा अर्थ स्वच्छ आहे की सरकारने धोरणं आखली, पैसे पुरवले, पण ते पैसे ते योग्य कामाच्यासाठी पोचले.